washim जिल्ह्यातील risot तालुक्यात लग्नाच्या नावाखाली फसवणूक करून अपहरण आणि दरोड्याचा अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात risot पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई करत रॅकेट उघड केले असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पाहूया या धक्कादायक घटनेचा सविस्तर आढावा. washim जिल्ह्यातील risot तालुक्यात लग्नाच्या नावाखाली फसवणूक करून अपहरण आणि दरोड्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी risot पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई करत मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणात 5 आरोपींना अटक करण्यात आली असून आणखी 8 आरोपी फरार आहेत. सर्व आरोपींविरोधात फसवणूक, अपहरण आणि दरोड्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार 10 डिसेंबर रोजी washim जिल्ह्यातील aasegaon पेण येथील दीपक सीताराम खानझोडे यांचा विवाह sambhajinagar येथील राधा तुपे हिच्याशी लावून देण्यात आला होता. या विवाहासाठी मध्यस्थीमार्फत 2 लाख रुपयांचा व्यवहार झाल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. विवाहानंतर नवरी पळून जाण्याच्या तयारीत असल्याचा संशय कुटुंबियांना आल्याने ते सतर्क झाले होते. दरम्यान 13 डिसेंबर रोजी नवरीकडील 10 ते 12 जण चारचाकी वाहनातून aasegaon पेण येथे दाखल झालेत. नवरी घरात नसल्याचे लक्षात येताच आरोपींनी घरात घुसून तोडफोड केली आणि नवरदेवाचे वडील सीताराम खानझोडे यांचे अपहरण केले. यानंतर आरोपी नवरदेवाच्या मामाच्या घरी मोहजा येथे गेलेत. तेथेही घरात घुसून मोठ्या प्रमाणावर नासधूस करण्यात आली. अपहरण केलेल्या व्यक्तीला घेऊन आरोपी जालन्याकडे जात असताना लोणी गावाजवळ एका चारचाकी वाहनाला अडवून त्याची तोडफोड करण्यात आली. तसेच वाहनातील 4 जणांना जबर मारहाण करून त्यांच्याजवळील 15,000 रुपये हिसकावून नेण्यात आले. या संपूर्ण घटनाची साखळी लक्षात घेत पोलिसांनी अहिल्यानगर, sambhajinagar आणि जालना येथे एकाच वेळी छापे टाकले. या कारवाईत अहिल्यानगर येथून अपहरण करण्यात आलेल्या सीताराम खानजोडे यांची सुखरूप सुटका करण्यात आली. या प्रकरणात राहुल दीपक म्हस्के वय 32 वर्ष जालना येथील सतीश विनायक जाधव वय 29 वर्षीय, आकाश छगन गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे. तसेच नवरी मुलगी आणि एजंट शांताराम कडूजी खराटे यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे. लग्नाच्या नावाखाली सुरू असलेले फसवणुकीचे प्रकार समाजासाठी गंभीर इशारा ठरत आहे. या प्रकरणात पोलिसांनी वेळीच कारवाई करत मोठा अनर्थ टाळला आहे. washim citynews साठी संदीप भातुडकर यांचा हा विशेष रिपोर्ट.